श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक व दिंडोरी प्रणित फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड आयोजित जागतिक कृषी महोत्सव दोन हजार चोवीस दिनांक चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, नाशिक येथे संपन्न झाला. त्या जागतिक कृषी महोत्सवात परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे व केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला या महोत्सवात महाराष्ट्रातील सरपंच मांदियाळी संपन्न झाली. त्यामध्ये महाराष्ट्रातील सामाजिक व विकासात्मक धोरण अंगीकारल्याबद्दल तेरा सरपंचांना आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील किहीम ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच श्री प्रसाद सुधीर गायकवाड यांची सुद्धा निवड करण्यात आली. यावेळी सरपंच श्री प्रसाद गायकवाड यांना आदर्श पुरस्कार म्हणून परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे व केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण तथा जनजातीय कार्य राज्यमंत्री भारत सरकार डॉक्टर भारतीताई पवार यांनी राज्यातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानित केले. यावेळी मिळालेल्या महाराष्ट्रातील तेरा निवडक सरपंचांना राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराबद्दल किहीम सरपंच श्री प्रसाद गायकवाड यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे.
त्यानंतर आदर्श सरपंच माननीय प्रसाद साहेब गायकवाड, सरपंच ग्रामपंचायत किहीम, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. त्यानंतर आदर्श सरपंच हेमंत जिनकर सनखे, लोकनियुक्त सरपंच दापोली, जिल्हा पालघर, सलग पंचवीस वर्ष व पाच टर्म गावाला क दर्जा पर्यटन यांनी मिळवून दिलेला आहे. U N U N D P अंतर्गत गावाचा समावेश त्यांच्याकडून.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.